श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मनोकामना पूर्ण करोत, तुम्हा सर्वांना सुखात आनंदात हसत खेळत ठेवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. माझ्या बाळा, अभिनंदन, तुमची प्रतीक्षा संपली. उद्या तुमचे काय होईल ते येथे आहे. खूप उशीर होण्यापूर्वी हा संदेश पूर्ण ऐका. माझ्या बाळा, हा संदेश लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐक, संकटमुक्त होशील. मी सर्व दिशांमध्ये व्यापलेलो आहे. हवा ही मीच आहे, पाणीही मीच आहे, ब्रह्मांड नायक मीच आहे. माझ्यामध्ये ती शक्ती आहे जी प्रत्येक दिशांमध्ये पसरलेली आहे. तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर स्वामी आई कमेंट करा आणि या संदेशाला लाईक करा, भाग्यवंत ठराल. माझ्या बाळा, आज मी तुला तुझ्या जीवनाचे ते सत्य सांगणार आहे, जे सत्य जाणून घेणे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे सत्य जाणून घेणे तुझ्यासाठी जरुरी आहे, कारण हे सत्य ऐकल्यानंतर तुझ्या जीवनामध्ये परिवर्तन केल्यानंतर तू तुझ्या जीवनात यशस्वी होऊ शकतोस. तू ते साध्य करू शकशील जे तू मिळवू इच्छितोस. लक्षात ठेवा, तुम्हाला सांसारिक आसक्तीतून बाहेर पडून तुमच्या जीवनात पुढे जायचे आहे. तुमच्यावर अनेक अत्याचार झाले आहेत, पण मी तुम्हाला प्रत्येक अत्याचारावर उपाय देईन. मी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेन आणि ज्यांनी तुम्हाला रडवले आहे त्यांनाही मी उत्तर देईन. आज नंतर तो सुद्धा त्याच्या आयुष्यात कधीच सुखी होणार नाही, कारण तुम्हाला दुखवणाऱ्याला प्रत्येक माणसाला मी कायमची शिक्षा देईन. तुझ्या दुःखी आयुष्यात मी फक्त आनंद भरावा असे तुला वाटत असेल तर आत्ताच आपल्या संदेशाला लाईक करा आणि कमेंटमध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. हा संदेश 5 लोकांना शेअर करा. तुम्हाला आजच्या संदेशातील प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक ऐकावी लागेल आणि तुमच्या आयुष्यात पुढे जावे लागेल. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश इतका पसरावा की तो प्रत्येक दुःखी माणसापर्यंत पोचेल आणि तो स्वतः आपल्या आयुष्यातील सर्व दुःख सोडून सुखाच्या मार्गावर येण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही फक्त काही खास गोष्टींकडे लक्ष द्या आणि या गोष्टीतून जाणून घेतल्यावर तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश मिळेल.
एक नवीन धडा सुरू करण्यासाठी मी तुम्हाला निवडले आहे. सांगण्यासाठी आलो आहे बाळा. तुम्ही मला समजून घेतले तर तुमच्यासाठी सर्व काही सोपे होईल. जर तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील ज्या मी तुम्हाला करायला सांगत आहे, तर आज हा संदेश शेवटपर्यंत ऐका. माझ्या मुला, मी माझे शब्द तुझ्याकडे मोठ्या प्रेमाने आणले आहेत, तेव्हा माझे शेवटपर्यंत ऐका. ज्यांनी तुम्हाला दुःख दिले आहे आणि ज्यांच्या बोलण्याने तुम्ही तुमचे आयुष्य खूप दुःखाने भरले आहे, अशा लोकांच्या बोलण्याने तुम्ही प्रभावित होऊ नका. तुमच्या आयुष्यात हीच माणसं आहेत जी तुमच्यासमोर नेहमी गोड बोलतात, पण पाठीमागे तुमच्यावर विष कालवण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला अशा लोकांपासून दूर राहावे लागेल. माझ्या मुला, तुझ्या हृदयाच्या आतमध्ये आणि तुझ्या हृदयाच्या बाहेर मीच आहे. माझं काय रंग आणि रूप आहे ते तू समजू शकणार नाहीस. ती माया आहे जी सर्वसामान्य लोकांच्या समजण्याच्या पलीकडे आहे. मी तुझा ब्रह्मांड नायक आहे आणि त्यामुळे मला पाहिल्यानंतर काही सेकंद माझ्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही माझे खरे भक्त सिद्ध होऊ शकत नाही. तुम्हाला आत्मविश्वास जागृत करावा लागेल, कारण आत्मविश्वासाशिवाय तुम्ही कोणतेही काम करण्यास सक्षम नाही. माझ्या मुला, जो व्यक्ती आयुष्यात विश्वास गमावतो तो कोणतेही काम करण्यास यशस्वी होत नाही. आणि तुला हे माहीत करून घेणे खूप जरुरी आहे की तुझा आत्मविश्वास तुझ्या जीवनात सर्वात मोठी ताकद आहे तुझी, ज्यासाठी तुला आता मेहनत करायची आहे. तू जे पण काही करशील, जे कार्य करशील, तेव्हा विश्वास ठेव की स्वतःचे तुझे कार्य पूर्णत्वास नेशील. प्रत्येक कणाकणात माझा वास आहे, तरी पण तुला असे वाटते की मी तुझ्या सोबत नाही. माझ्या मुला, तुझ्या घरापासून ते प्रत्येक क्षेत्रापर्यंत जेथे तू जातोस, तुझ्या प्रत्येक क्षणात मी तुझ्या सोबत असतो. जेव्हा तू माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करशील आणि तुझ्या जीवनाला वाईट मार्गावर घेशील, तेव्हाच मी तुला सोडेन. जर तू असे केले तर तुझ्या स्वामींना गमावून बसशील. मी तुझ्यावरती जेवढे प्रेम करतो त्यापेक्षा अधिक पटीने तुझी चिंता करतो बाळा. माझे मूल सुरक्षित आहे का नाही याबद्दल मला नेहमी काळजी वाटत असते, कारण तुम्हाला तुमच्या जीवनाची काळजी नाही. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात अशा कृती नाही केल्यात ज्याने तुमचे जीवन बदलू शकेल, तर माझ्या मुला, मला नेहमीच तुमची काळजी वाटेल.
आता तुम्हीच विचार करा, तुम्हाला तुमच्या स्वामींना खुश ठेवायचे आहे की चिंतेत, रागात ठेवायचे आहे? मी प्रत्येकाला त्यांच्या कर्मानुसार फळ देतो, हे नेहमी लक्षात ठेवा. माझ्या बाळा, तू मला सांग, तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे, म्हणून आता ते प्रेम सिद्ध करण्याची वेळ आली आहे. आज मी तुम्हाला जे सांगत आहे ते केल्याने तुमच्या जीवनातील अंधकार आणि दुःख नाहीसे होईल. माझ्या मुला, तू नेहमीच माझा प्रिय आहेस, परंतु पुढे तुम्हाला हे समजून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल की कोणतीही व्यक्ती त्याच्या कर्माने प्रिय असते. वाईट रस्त्याने तुम्ही जाण्याचा विचार करत आहात, मग तुम्हीही त्या वाईट लोकांसारखे व्हाल जे आयुष्यात सर्व काही चांगले करूनही शेवटी वाईटाचा मार्ग निवडतात. तुम्हाला माहीत आहे की कोणत्याही व्यक्तीला सतत आनंदी राहणे शक्य नाही. देवाने सुद्धा दुःखाचा सामना केला आहे. अगदी देवाने सुद्धा ते दुःख सहन केले आहे जे तू आता करतो आहेस. पण जर देवसुद्धा जीवनातील दुःखांमुळे सर्व काही संपले असा विचार करू लागला तर अशा परिस्थितीत आपण हे जग कधीच सांभाळू शकणार नाही. या जगात वेळेला सर्वात जास्त महत्त्व आहे आणि काळ ही अशी शक्ती आहे की देवसुद्धा तिच्या चक्रात अडकतो. त्या वेळेनुसार पूर्ण होणारी कामे तुम्हाला करावी लागतील. ज्याप्रमाणे सूर्य पहाटे लवकर येतो आणि संपूर्ण जगाला जागे करतो आणि संध्याकाळी चंद्र आपल्या प्रकाशाने जग प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या वेळेनुसार काम करावे लागेल, अन्यथा तुमचे आयुष्य कधीही सुरळीत होणार नाही. सध्या तुमच्या घरात ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या तुम्ही तुमच्या आत्मशक्तीने आणि आत्मशक्तीने दूर करू शकता. मी तुमच्या सोबत आहे. मी सदैव तुम्हाला विजयी होण्याचा आशीर्वाद देत आहे. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.